सिगल म्हणतात ना गेला, सिगल पक्षी, सिगल नाव.
मला पण एवढा आयडिया नाही.
सिगलच म्हणतात. हो.
कारण मी पहिल्यांदा बघते. बहुतेक.
हा, सिगलच म्हणतात हो.
हा, ते पाण्यात आहेत ना.
पाण्यात उडतात ना, हे काय उडाला.
भारी वाटतं, यायला पाहिजे इथं.
रात्री खूप छान असतंय.
हा.
हा, आणि इकडे सण गणपती दसरा असेल तेव्हा खूप छान लाइटिंग वगैरे असते.
गणपती का?
गणपती उत्सव किंवा दसरा असतो ना, अंबादेवी बसते तर इथेच बसते ना, पूर्ण लाइटिंग असते, खूप सुंदर असतं.
कधी बसतो मला मला तारीख नाही आता मला सांगितलं नाही माहित.
अरे दसरा माहितीये ना, दसरा ते नवरात्र बसतात तेव्हा आणि गणपती बसतात तेव्हा, असं ते लक्षात ठेवून ये बघायला कधीतरी तू.
हा. येते तुम्हाला कुणाला काही एकटीच येते कुणी लागत नाही.
<laughs> हा ठाणे तलावपाळी परिसर आहे. रात्री इकडे कारंज वगैरे असतं आणि तिकडे समोरच गडकरी रंगायतन आहे आणि इकडे समोर मार्केट आहे भाजीचं. याला जांभळी नाका म्हणतात. ठाण्यातला फेमस आहे हा जांभळी नाका.